आषाढी एकादशी निमित्तानं नाशिकच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली. खोडेनगर इथल्या या मंदिराला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. मंदिर प्रशासनाच्या वतीनं यंदा महारक्तदान शिबिर सुद्धा इथे आयोजित करण्यात आलं होतं. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी, पाहूयात.
आषाढी एकादशी निमित्त नाशिकच्या सर्वच मंदिरामध्ये गर्दी पाहायला मिळते आहे. मी नाशिकच्या खोडेनगर परिसरात असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आहे आणि इथं जर बघितलं तर सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी जी आहे ती पाहायला मिळते आहे. या मंदिरात आकर्षक अशी फुलांची सजावट करताना आपल्याला पाहायला मिळते आहे. सकाळपासून हजारो भाविक विठ्ठल आणि रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. या मंदिरात जर आपण बघितलं तर अशी आकर्षक अशी सजावट आणि त्याचबरोबर भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. पहाटेपासूनच पूजाविधी करून हे मंदिर खुलं करण्यात आलं.
आषाढी एकादशी हा सर्व विश्वाचा महोत्सव या ठिकाणी संपूर्ण केला जातो आणि खोडेनगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये सालाबादाप्रमाणे दरवर्षी गर्दीचा उच्चांक वाढत जातोय. आम्ही सामाजिक आणि धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबर विठ्ठल रुक्मिणी ट्रस्टच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्यामध्ये अजून लोकांच्या आरोग्यासाठी आम्ही रक्तदान तसेच पंचकर्म असे विविध रक्ताच्या तपासण्या करत असतो. पांडुरंगाचा हा सोहळा या ठिकाणी साजरा होत असताना नाशिक शहरातील अनेक हजारो भाविक या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी येतात. पांडुरंगाचा सोहळा या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे खोडेनगरमध्ये होत असताना आम्ही पंढरपूर येथील लाईव्ह दर्शन या खोडेनगरच्या दर्शनाबरोबरच आम्ही भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे.
अनेक मंदिरं या भाविकांनी गजबलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, झी चोवीस तास, नाशिक.